नमस्कार. तिच्यातील दोष-2 अनघा. आपण अनघा याचा दुसरा भाग आपण बघणार आहोत. चला सुरुवात करूया. मी अनघा. माझा परिचय तर झालेलाच आहे. मी मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी असल्याने शिक्षण पूर्ण होताच माझ्या वडिलांनी माझ्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली आणि मलाही काही प्रॉब्लेम नव्हता, कारण मुलगी ही परक्याचं धन असते ही म्हण मी नेहमी ऐकलेली होती आणि त्यातच मुलगी ही दोन्ही घरचा उद्धार करते हेही ऐकलेलं होतं. म्हणूनच मी देखील काहीही प्रश्न वडिलांना केले नाही. माझ्या वडिलांना स्थळ जास्त शोधावं लागलं नाही, कारण वडिलांचे लहानपणीचे मित्र त्यांना एक दिवस असेच अचानक खूप दिवसानंतर भेटले होते. वडिलांचे ते मित्र गावी राहायचे आणि स्वतःचा व्यवसाय करायचे. मोठे कुटुंब होते आणि शिवाय भरपूर इस्टेट आणि पैसा होता. तरीही त्यांच्यामध्ये त्या गोष्टी अजिबात जाणवल्या नाही, कारण त्यांचे राहणीमान अगदी साधे आणि सरळ होते. वडील त्यांना घेऊन घरी आले. त्यावेळेस त्या काकांना मी पहिल्यांदा बघितले तर मला खरंच विश्वासच बसला नाही की त्या काकांचा एवढा मोठा व्यवसाय आहे, तरी देखील त्यांचे बोलणे वागणे एकदम आमच्या घरातल्यासारखे होते. त्यांना अजिबात पैशाचा गर्व नव्हता की आपला मित्र मध्यमवर्गीय आहे तर त्याच्याकडे कसे जावे, राहावे, बोलावे असला विचार त्यांनी केला नाही. घरी आल्यानंतर आम्ही त्यांच्या जेवणाची तयारी केली. छान असा स्वयंपाक मी आणि आईने बनवला. स्वयंपाक झाल्यानंतर ताटं वाढली, जेवायला बसलेत आणि अगदी घरच्यासारखं त्यांनी न लाजता किंवा न कोणत्याही गोष्टीला नाव ठेवता छान असं पोटभर जेवण जेवले. मग त्या काकांच्या आणि माझ्या वडिलांच्या लहानपणीच्या काही गमतीदार गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. त्यातच कसा वेळ निघून गेला कळालंच नाही. मग काकांनी आमचा सगळ्यांचा निरोप घेतला आणि त्यांच्या मोठ्या अशा गाडीतून ते त्यांच्या घरी चालले गेले. आणि आम्ही पण कामं आटोपली. असेच काही दिवसानंतर माझ्या कॉलेजच्या मैत्रिणीचा मला फोन आला की माझ्या बहिणीचे लग्न ठरले आणि या तारखेला लग्न आहे, तर तुला यावंच लागेल. तिचा फोन ठेवल्यानंतर मी माझ्या आई-वडिलांना त्याबद्दल बोलले. त्यावेळेस आई-वडिलांनी मला लगेच परमिशन दिली.
कारण ती माझी चांगली मैत्रीण होती. ती इथे तिच्या मामाच्या घरी शिकायला होती. त्यामुळे कॉलेज संपल्यानंतर ती तिच्या आई वडिलांकडे गेली. त्याच गावी तिच्या बहिणीचे लग्न होते. त्या गावचे अंतर शहरापासून 100 किलोमीटरपर्यंत होते. त्या गावी जाण्यासाठी रेल्वेने प्रवास करावा लागत असे आणि मी कधीच रेल्वेचा प्रवास केलेला नव्हता. त्यामुळे मनामध्ये एक भीती निर्माण झालेली होती की आता रेल्वेने प्रवास करावा लागेल. कारण लग्नाला तर जावंच लागणार होतं. अगदी जवळची मैत्रीण होती. म्हणून वडिलांनी परवानगी दिल्यामुळे मी लग्नाला जाण्यासाठी तयारी केली आणि शेवटी तो दिवस आलाच की मी पहिल्यांदा रेल्वेचा प्रवास करणार होते. सकाळी 7 वाजता रेल्वे असल्यामुळे वडिलांनी मला अर्धा तास अगोदर रेल्वे स्टेशनला सोडले आणि तिकीट काढून आणलं. मी ते तिकीट माझ्याजवळ घेऊन ठेवलं आणि रेल्वेची वाट बघत बसलो. रेल्वेची वाट बघत असताना वडील बोलले की व्यवस्थित जा आणि काळजी घे आणि पोहोचल्यावर मला फोन कर. मला खाण्यासाठी वडिलांनी काही नाश्ता माझ्यासोबत दिला आणि पाणी बॉटल आणून दिली. आणि थोड्या वेळात रेल्वे स्टेशनला आली आणि मी रेल्वेमध्ये चढले. कुठे जागा मिळते का याची शोधाशोध चालू होती. इतक्यात माझ्या आईच्या वयाच्या मावशी होत्या, त्यांनी मला बसण्यापुरता जागा दिली. मग मी बसून घेतलं आणि त्यांच्यासोबत गप्पा मारू लागले. गप्पा मारत असतानाच मला अचानक आठवण आली की मी माझ्या मैत्रिणीला फोन करून सांगावं की मी रेल्वेत बसले आहे, तिथे स्टेशनला मी आल्यावर मला घ्यायला ये. कारण तिचं घर गावात कुठे आहे हे मला माहीत नव्हतं. फोन करून झाल्यावर मी खिडकीमध्ये बसलेली होते, तर खिडकीतून बाहेरचं छान असं हिरवंगार वातावरण मी निरखून बघू लागले. कारण पहिल्यांदा रेल्वेचा प्रवास, तोही खिडकीमध्ये बसून खूप छान वाटत होतं. बघता बघता कधी स्टेशन आलं कळालंच नाही. ती रेल्वे या स्टेशनवर फक्त 2 मिनिटे थांबणार होती. म्हणून मी पटकन उठले आणि त्या मावशीचा निरोप घेऊन निघाले. रेल्वे थांबताच मी पटकन रेल्वेतून उतरले तर माझी मैत्रीण तिच्या भावासोबत आधीच तिथे येऊन थांबलेली होती. मी पटकन जाऊन तिला मिठी मारली. कारण कॉलेज संपल्यानंतर चक्क 2 महिन्यानंतर आम्ही भेटलो होतो. खरंच खूप छान वाटलं तिला भेटल्यावर.
मग काय, असंच गप्पा मारत मारत आम्ही घरी गेलो. जात असताना मी गावाकडील ते मोकळ्या वातावरणातील निसर्गरम्य परिसर बघितला. खूप छान वाटलं बघून की असं वाटलं की इथून आपल्या शहरात जाऊच नाही. मैत्रिणीच्या घरी गेल्यावर सगळ्यात आधी तिच्या आई-वडिलांना भेटले आणि मग नवरीला. भेटून झाल्यावर आम्ही सर्वांनी जेवण केले. आम्ही सर्व म्हणजे लग्नघरी आलेली भरपूर सारी पाहुणे मंडळी आणि मी सर्वजण एकत्र असे पंक्तीमध्ये जेवायला बसलो. प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या परीने गप्पा चालल्या होत्या. एकमेकांसोबत चेष्टा वगैरे चालले होते. तेव्हा वातावरणच खूप छान होते लग्नघरचे. सर्व कामे आटोपून सर्वजण मेहंदी कार्यक्रमासाठी सज्ज झाले. एक साईडला नवरीची मेहंदी आणि दुसऱ्या साईडला पाहुणे मंडळीतील लेडीजची मेहंदी चालू होती. मी देखील नवरीच्या एका हातावर मेहंदी काढली, दुसऱ्या हातावर माझ्या मैत्रिणीने मेहंदी काढली. रात्रीचे 12 वाजून गेले होते मेहंदी काढत काढत. त्यानंतर सर्वजण झोपायला गेले. मी देखील तिथेच एका रूममध्ये काही बायका आणि नवरी झोपली होती तिथेच माझी मैत्रीण आणि मी झोपले. इथेच आपला तिच्यातील दोष-भाग-2 संपूर्ण झालेला आहे. यापुढील भाग आपण आता तिच्यातील दोष-भाग-3 यामध्ये बघणार.